घरात Hydrabadi biryani जर करायची असली की नाही, तर ही अशा पद्धतीनं घरात Hydrabadi biryani करायची असत्या. अशी भारी लागत्या. बाहेर हॉटेलपेक्षा घरात केलेली हैदराबादी दम बिर्याणी प्रॉपर क्वालिटी म्हणजे क्वालिटी लागत्या. असं भांडं पहिला सुरुवातीला आपण घ्यायचं, त्याच्याखाली तमालपत्र अंथरून दोन टाईपचे जे राईस असतात ते वेगवेगळे शिजवून घ्यायचे. एक असतो तो मसाले राईस आणि एक दुसरा व्हाईट राईस असतो. सोबत आपल्याला काजू, फ्राय कांदा, पुदिन्याची पानं, मटण आपलं मॅरिनेशन केलेलं ते ते सगळं ठेवायचं. भांड्याच्या खाली पहिला तमालपत्र अंथरून कनी पूर्ण व्हाईट राईस अंथरून घ्यायचा. पूर्ण व्हाईट राईस, अगदी ते पानं सगळी पूर्ण मुजली पाहिजे. त्याच्यावर आपला मसाले राईस असतो जो तयार केलेला तो त्याच्यावर टाकायचा. पूर्ण त्याच्यावर असा अंथरून घ्यायचा, व्यवस्थित पूर्ण थर लावून घ्यायचा त्याचा. आणि त्याच्यावर की नाही मग आपण मटणाचे पीस आपण जे मॅरिनेशन केलेले असतात, आपण ऑलरेडी तयार करून ठेवलेले असतात ना, ते मटणाचे पीस असं मस्त आणि यथेच्छ पद्धतीनं त्याच्यावर असं टाकायचं. आणि त्यात आधीमध्ये जरा तुपाची धार मारायची, म्हणजे जेणेकरून काय होतं माहिती आहे काय, ते सगळं ना प्रॉपर ज्या वेळेला आपण दम लावतो त्यावेळेला एकत्रित एकजीव होतं. आणि एकजीव झाल्यानंतर जी दम बिर्याणी असते तो खाण्याचा आनंद हा निराळाच. त्याच्यावर असे काही प्रमाणात काजू आपण टाकायचे, फ्राय कांदा आवर्जून टाकायचा, कारण फ्राय कांद्याशिवाय दम बिर्याणीला चव नाही. दम बिर्याणी जर प्रॉपर थर कशी लावायची असेल ना तरी अशा पद्धतीनं थर लावायची असते. आणि त्याच्यावर मग अशी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर अशा सगळ्या पद्धतीनं का नाही असे तीन नमुन्याचे थर आपण लावून घेतोय. प्रत्येक वेळेला असं तीन थर झाल्यानंतर परत एकदा व्हाईट राईस टाकायचा, परत त्यानंतर आपला तयार केलेला मसाले राईस असतो तो टाकायचा, परत त्याच्यावर असं फ्राय कांदा वगैरे टाकून घ्यायचं. हे अशी प्रोसिजर आपण तीन वेळेला करायची, म्हणजे असे तीन थर लावायचे, जेणेकरून तीन थर व्यवस्थित लागले आणि मग त्यानंतर प्रॉपर दम आपण गॅसवर ठेवायचं. दम लावण्यासाठी ठेवलं की मग ते आपल्याला प्रॉपर ऑथेंटिक पद्धतीनं शिजतं आणि मग नंतर ती दम बिर्याणी तयार होते. हे अशा पद्धतीनं मग आम्ही सेकंड टाईमला पण मसाले राईस, व्हाईट राईस असं सगळं एकजीव करून घेतलेलं, असं सगळं एकत्रित असं एक एक थर लावून घेतले. हे आपलं घरात शिजवलेलं मटण मस्तपैकी यथेच्छ. हे आमचे सगळं करते, मिसेस करते, हे सगळं तिनंच केले. दम बिर्याणी प्रॉपर केली होती, क्वालिटी म्हणजे क्वालिटी, म्हणून ते रेकॉर्ड करून तुम्हाला एकदा दाखवूया म्हटलं की कशा पद्धतीनं अशा आपण ती दम बिर्याणी करू शकतो. प्रत्येक वेळेला काय बाहेरचं बाहेरचं दाखवायचं, जरा घरात पण केलेलं दाखव दाखवायचं ना. घरात केलेलं कधी पण चांगलं असतं, क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते हो. हे सगळं असं ती करत असते. आधीमध्ये मी पण तिला थोडंफार मदत करतो, म्हणजे खाण्यासाठी मदत करतो आणि फ्राय कांदा टाकण्यासाठी मदत करत असतो. अदरवाईज माझा जास्त रोल नसतो त्यामध्ये, हे एवढंच मी करतो. असं मस्त यथेच्छ पद्धतीनं तिनं त्या दम बिर्याणीची तयारी केली होती प्रॉपर.
आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली, बिर्याणी पण खतरनाक झाली. असं नाही की एक नंबर, म्हणजे हॉटेलपेक्षा लय भारी झाली. आणि हा सर संपूर्ण सेट शेवटला असा पद्धतीने तयार होतोय बघा. असं पूर्ण भांड्यात दम बिर्याणी बघता क्षणी कसं खायला लागते की नाही आपल्याला, असं क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आधीमध्ये तूप घातल्यामुळं क्वालिटी. आणि बरं नुसतीच दम बिर्याणी नव्हती तर असं संपूर्ण ताट केलं होतं. मटन फ्राय, मटन लोणचं, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सॅलेड, भाकरी आणि ही दम बिर्याणी. अशा पद्धतीनं दर रविवारी नाहीतर बुधवारी आमच्या घरात बेत असतोय. आणि नॉनव्हेज खावा आणि निवांत राहावा.